पोरकेपणा म्हणजे काय? आपली व्यथा इतरांना न समजणं हाच पोरकेपणा. केव्हा केव्हा हे पोरकेपण आपण लावून घेत नाही, हे असंच असतं आयुष्यात असं म्हणतो. स्वतःची समजूत स्वतःच घालतो. पण कुठेतरी ठिणगी पडते आणि सगळं खाक होतं. असं हे पेटणं म्हणजे कापराचं पेटणं. मला स्वतःला जळायला आवडतं. ज्याच्यात जळून जाण्याची ताकद आहे तोच माणूस. पण त्याच वेळेला मला हे असं कापराचं जळणं आवडत नाही. याचं कारण मागे काही उरतच नाही. राखेच्या रूपाने का होईना मागं काहीतरी राहायला हवं. त्या राखेतूनच काहीतरी निर्माण होण्याची आशा असते. व्यथासुद्धा कापरासारखी जळता कामा नये.